दिवस चौथा. शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
मित्रांनो आता सकाळ सकाळ उठून आलेलो खाली बघू शकता का अंधार आहे, फक्त लाईटिंगचा उजेड आहे मित्रांनो. आणि आता बराबर येऊन खाली आलो मी, मग हॉटेल खोललेले बघू शकता. तेवढ्यात मोनू दादा आला, तर हॉटेल खोलून आलेलं मित्रांनो इकडचं. आणि आज आपल्या ब्लॉगच्या थ्री सिक्स्टी फाईव्ह डेचा चॅलेंजचा चौथा दिवस आहे मित्रांनो. आता मी जातो खालच्या हॉटेलला मित्रांनो, का बरं तिकडे कोण नसतं, कारण आता तिथं जाऊन मला स्टॉक बी करायचा लागणारच आहे, का बरं आज रविवार आहे, रविवार म्हणजे पक्की गर्दी असते मित्रांनो. त्याच्या आता खालच्या हॉटेलला चाललोय मित्रांनो मी. आता तिकडे गेलो बघू काय चाललंय काय नाही. चला, का बरं सकाळी म्हणून दादा आलं चावी घ्यायला माझ्याकडून, उघडलेलं त्यांनी हॉटेल. चला बरं आपण बघू मित्रांनो. आता खालच्या हॉटेलला चाललं तर बघू शकता पुरा अंधार अंधार आहे आणि लय थंडी पण वाजते मित्रांनो, लय थंडी वाजते, लय थंडी पण वाजते मित्रांनो. मित्रांनो आता मी आलेलो आहे खालच्या हॉटेलला, बघू शकता इकडं पण आता उजडलेलं ना, आता हळूहळू उजडायला लागलं मित्रांनो. आता खालच्या हॉटेलला आल्यावरती मित्रांनो इकडे बघू शकता स्टॉक वगैरे मारणं चालू होतं. आता पिंटू दादांनी चाय बनवला होता इकडे बघू शकता. आणि इकडे आमचे विशाल दादा लिंबू कापत होते, बघू शकता स्टॉक इथं काहीच लावलेलं नाही. आता काहीतरी सहा वाजता उघडलेले आणि आता झालेले साडेसहा मित्रांनो. या पोराला उठवायला दहा वीस मिनिटं लागतात, असं विषय असं विषय असतो मित्रांनो. म्हणून दादा येतो, म्हणून दादा उठवतो पोरांना. आता मित्रांनो आपण पण जरा त्यांना मदत करू. आता इकडं म्हणा शाळेचं म्हणा तिकडं म्हणा, तिकडं मदत करायला लागेल कुठं नाही कुठं. चला मित्रांनो आता सगळं आवरून झालं दाखवतो मित्रांनो. आता तर मी इकडं स्टॉक मारलेला आहे बघू शकता. इकडे चिंच पाण्याचं हे वगैरे लिक्विड वगैरे बांधलेले भेळ वगैरे बघू शकता. आता फक्त फारसान बांधायचे उरलंय. आणि इकडे कांदा वगैरे विशाल दादांनी लोड केलेला बघू शकता. तर इकडं सगळं लोडमध्ये म्हणजे स्टॉकमध्ये सगळं आहे. आता सकाळ सकाळ बघू शकता सॅम्पल पण आणून दिलेले आम्हाला. आणि सकाळ सकाळीच अर्धा टप डायरेक्ट खाली झालेला आहे, कारण सकाळी पण गर्दी होती बघू शकता. आता सगळेजण चाय प्यायत मोनू दादा वगैरे बघू शकता गर्दी आहे. आता मित्रांनो आता इथंच थांबणार आहे जरा अजून, आता पार्सल स्टॉक मारायला घेतो. आता गर्दी कमीच आहे तशी ड्रायव्हरच्या हिशोबाने. आज स्टॉक वगैरे सगळं लावून घेतलेला आहे बघू शकता. आणि इकडे स्टॉक मारणं पण चालू होता, मीच बांधत होतो बघू शकता. आज मावशा विषय सगळं आलं, आज दोन मावशा उलट नवीन आलेले आहेत मित्रांनो.
आता विशाल दादा बोला, विशाल दादा.
गाईस, भाऊला भाऊला सपोर्ट करा, फास्टमध्ये फॉलोअर्स वाढा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आता गर्दी एवढी कमीच आहे. तर इथंच बसणार आहे मी काउंटरवरती. गर्दी होती म्हणून तिथं दादाला थांबवलं, विशाल दादाला म्हणलं थांब दोन मिनिटं. आणि आता लगेच मम्मीला घ्यायला आलो. बघू शकता तिथं पण येतं. माझ्या बहिणीचा उद्या बर्थडे आहे मित्रांनो, पाच तारखेला. मित्रांनो आता मम्मीला घेऊन खालच्या हॉटेलला चाललो आहे मी. चला आता मित्रांनो खाली जाऊन बघू, गर्दी दाखवतो तुम्हाला मित्रांनो. चला बघू शकता किती गर्दी झालेली आहे. हॉटेल अख्खा फुल आहे, अख्खं हॉटेल फुल झालेले आहे. पॅकिंग करून झालेलं. आता मी बसलो इथं पॅकिंगला करायला. पॅकिंग करून एक पोतं झालेलं आहे आंबट गोड तिकडचे. दोन पोते झाले, एक पोतं तिकडे गेला आणि एक पोतं आता बांधून चालले. तर मित्रांनो आता वरच्या हॉटेलला जाऊ आपण, तिकडे काय चाललंय काय नाही बघू. चाल आता गर्दी तर कमी इथं, पोरं वगैरे सगळे माणसं वगैरे आहे. वरच्या हॉटेलला आलेलो मी, गर्दी कमी होती आणि खालच्या हॉटेलला सॅम्पल संपलेलं म्हणून आता मी सॅम्पल बनवायला जाणार आहे मित्रांनो. आता पहिलं किचनमध्ये राऊंड मारू मित्रांनो. किचनमध्ये आल्यावरती इकडं कामं चालू होते बघू शकता, मनोज सर पण होते इथं. इकडं पिकअपचा ऑर्डर चाललेला, इकडं ऑर्डर बनवणं चालू होतं मित्रांनो. आता तिकडं पण कामं चाललेले सगळे, साफसफाई वगैरे. आता गर्दी नव्हती म्हणून आज वार रविवार आहे, आज रात्री गर्दी असते मित्रांनो. तर मित्रांनो मी सॅम्पल बनवायला घेतला आहे, बघू शकता सॅम्पल बनवायला घेतला आहे. झालं मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता सॅम्पल बनवून झालं, सॅम्पल बनवून झालेलं आहे. आता खालच्या हॉटेलला घेऊन जायचं, तिकडे पण लय गर्दी झालेली आणि इथे पण थोडीशी गर्दी आहे मित्रांनो. ते सॅम्पल can भरून वा-, वरच्या हॉटेलला घेऊन जाऊ मित्रांनो त्या साईडला. चला आता मित्रांनो, आता खालच्या हॉटेलला आलेलो मित्रांनो, बघू शकता इकडे पाणी मारणं चालू होतं. मी खालच्या हॉटेलला सॅम्पल पोच केलं आणि थोडंसं बाहेर रस्त्यावरती पाणी मारलं. तर पाणी मारून झाल्यानंतर मी आता परत वरच्या हॉटेलला चाललो मित्रांनो, बघू शकता आता. तर आता वाजलेले मित्रांनो चार वाजायला काहीतरी पाच मिनिटं बाकी आहे. तर वरच्या हॉटेलला चाललेलो आहे मी, तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही. चला मित्रांनो, आणि मग रेस्टला जाऊ. मी वरच्या हॉटेलला आलोय, बघू शकता. वरच्या हॉटेलला आल्यानंतर डायरेक्ट इकडे आलो किचनमध्ये. तर इकडे चिंच पाणी वगैरे बनवून ठेवलेलं बघू शकता. तर आतल्या किचनमध्ये जाऊन बघू काय चाललंय. तर इकडं आल्यावरती ऑर्डर काढणं चालू होता आणि नंतर ते लावणं चालू होतं सगळं भांडे बिंडे, बघू शकता. इकडे गाणे लावलेलं मोबाईलमध्ये.
आता मित्रांनो मी जरा वेळ आलो आता रेस्टला, आपण जरा वेळाने भेटू मित्रांनो.
Two hours later.
आलेलो आहे खाली, बघू शकता फ्रेश होऊन आलेले, जिजा पण फ्रेश होऊन आलेली खाली. तर जरा वेळ आम्ही जाणार आहे असंच फिरायला थोडंसं, तिला घेऊन गार्डन वगैरे कुठं नाही कुठं राऊंड बिऊंड मारायला. आता काका पण आलेले तिथे, बघू शकता सगळं म्हणजे सगळं आहे. आणि एक ऑर्डर आहे मला पार्सलची, ती पण डिलिव्हरी करायला जायची आहे. व्हेज मंचुरियन ड्राय, ती आता पाच मिनिटात बनते आहे आणि आता ती तिकडे जाऊन द्यायची आहे. बघू शकता इकडं आता सगळं लावलेलं आहे, स्टॉक वगैरे सगळं आहे, बघू शकता. आणि इकडं लाला शेफ पापड तळत आहे, बघू शकता इकडं. आणि आमच्या इकडं नवीन कारागीर आलं ते बघू शकता. नाव काय तुमचं?
सुजीत कुमार.
सुजित कुमार, बघू शकता नवीन आले ते. आता इकडं स्टॉक वगैरे लावलेला आहे, बघू शकता फुल स्टॉक आहे मित्रांनो. आणि आता ही ऑर्डर बनतीये तर इथंच थांबतो आणि बनल्यावरती मग घेऊन जायची ती. वडगावमध्येच आहे का, आपण बाहेर काय कुठं ऑर्डर देत नाही, म्हणजे होम डिलिव्हरी देत नाही, फक्त वडगावमध्ये आपल्या फ्री आहे. आणि बाकीचं कुठं चार्जेस असतात शंभर वीस शंभर रुपये म्हणा. ते इकडे बघू शकता ड्रायची ऑर्डर चालू आहे. पनीर क्या आहे ड्राय मंचुरियन ना, मंचुरियन ड्रायची ऑर्डर चालू आहे, बघू शकता मित्रांनो. ऑर्डर कंटिन्यू चालू आहे आता इथं. ते ही झाल्यावरती मी घेऊन जाणार आहे मित्रांनो द्यायला. चला मित्रांनो आता तिकडं ते पार्सल आता द्यायला जाणार जरा यात. मी चालू थोड्या वेळ आपण खालच्या हॉटेलला जाऊ. आता खालच्या हॉटेलला आलोय, बघू शकता काउंटरवरती बसलेले आता जरा वेळ. खालच्या हॉटेलला येऊन काउंटरवरती बसलेलो तेवढं तिकडं मम्मीला इकडं सोडलेलं, इकडं नेल नख लावून घेत होते ते, का असते ते मला पण नाही माहिती, झाडून दाखवतो मित्रांनो, बघू शकता.
Nail art, nail art,
आता इकडे चालू आहे काम. ते हातावरती नेल polish आणि नख लावून घेतलेलं आहे, बघू शकता.
nail art,
मम्मी एक मिनिट हात दाखव बरं, बघू शकता. हे माझ्या बहिणीने पण केलेले आहे आणि मम्मीने पण केलेले आहे, बघू शकता.
nail art. ही माझी बहीण आहे, ती नवीन.
आता बघू शकता इकडं कस्टमर आहेत आता, त्याच्यामुळे बघू शकता इकडं साफसफाईचं काम चाललेलं आहे. आज का बरं पोराला रेस्ट भेटत नाही, त्यासाठी सुट्टी ठेवलेली उद्याचा दिवस. आतमध्ये बघू शकता इकडं पंखे बिंखे पोसणं चालू सगळं, बघू शकता. आता मित्रांनो आता टेबल बिबल धुवायला घेतलं तर परत दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आता पप्पा आलेले तिथं. आता पप्पा इथं थांबणार आहे जरा वेळ, दोन परत दिवसपर्यंत. आता मग मी मम्मीला घेऊन वरच्या हॉटेलला चाललो. मी परत येणार आहे मित्रांनो खाली. मी पण जरा मदत करणार आहे धुवायला. चला आता मित्रांनो इकडे धुलाई चालू आहे. मी आता मम्मीला घेऊन वरती जातो, त्याला सोडून परत आता खाली. आता बघू शकता इकडे धुलाई चालू आहे, फुल घासा घासी चालू आहे. इकडे बघू शकता आमचा मुली दादा मस्त घासतोय, टेबल वगैरे धुवून घेतलेली आहे. आणि आतमध्ये बघू शकता किती कचरा निघालेला आहे याच्या खालून, याच्या खालून, इकडे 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 सगळं धुलाई धुलाई चालू बघू शकता. इकडे इकडे सगळं घासाबिसी चालू आहे मस्त. आणि उद्या आपल्या हॉटेलला सुट्टी आहे इकडं फक्त, कारण उद्या हा बहिणीचा बर्थडे, तर आम्ही जाणार आहे ट्रिपला. आणि ते गेल्यावरती येणार परत दुपारी येणार आहे आम्ही असं तसं. बघू शकता मित्रांनो बारा एक वाजता येणार आहे, बारा एक वाजता येईन आणि जाणार आहे सकाळी पाट सहा वाजता साडेपाच वाजता काहीतरी निघणार आहे आम्ही. बघू शकता मित्रांनो आता धुलाई चाललेली आहे. परत व्यवस्थित लावलं तर तुम्हाला नक्की दाखवतो मित्रांनो मी. शकता आता मस्त हॉटेल क्लीन झालेलं आहे. इकडं बघू शकता, इकडं
काही दादाला सबस्क्राईब आणि लाईक फुल चालू द्या.
बघू शकता आपल्या विषयाला आपल्याला लय सपोर्ट करतात. तर बघू शकता
त्याला बघू शकता आता विशाल नाईन्टीला पैसे देणार आहे.
तर मित्रांनो हे काय नसतं नाईन्टी वगैरे काय काय असतं ते नाईन्टीचा टेबल आहे ना तो म्हणणार आहे ते. तर मित्रांनो इकडे बघू शकता साप वगैरे फुल केलेले आहे टाईट मध्ये. आणि इकडं क्लीन विन टेबल बिबल मस्त धुवून घेतलेले हॉटेल बघू शकता, मस्त क्लीन झालेले काउंटर वगैरे. तर मित्रांनो ही हॉटेल क्लोज करणार आहे आता आम्ही, खालचं हॉटेल बंद करून. आणि खालचं हॉटेल बंद करतोय तर मी गेलो ना आपलं कटिंग करायला मित्रांनो, कटिंग करून आलेलो. तर आता मी चाललोय मित्रांनो झोपायला. बाय बाय मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन ब्लॉग बरोबर. ब्लॉग बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद.
शुभरात्र मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग चौथा संपला आहे.